आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
अंबरनाथ एमआयडीसी कंपनीत आढळली तस्कर सापाची दुर्मिळ नर मादाची जोडी. अंबरनाथ पूर्व येथील एका कंपनीला दुर्मिळ तस्कर सापाचे दर्शन झाले असून प्रथम वेळी नर मादाची जोडी आढळून आली आहे. सर्पमित्र आकाश प्रकाश गोहिल कंपनीमध्ये गेल्यावर कंपनीत एका प्लाय मागे दोन तस्कर साप आढळून आले. सर्पमित्रांनी नर मादा तस्कर सापाला वाचवले असून त्यांनी सांगितले की हे बिनविषारी प्रजातीचे साप आहेत. उंदरांच्या पाठीमागे कंपनीत आले असावे. या सापांना इंग्रजीत माउंटन ट्रिंकेट साप म्हणतात. हे उंदीर, पक्ष्यांचे अंडे खातात. घरात चोरासारखा लपून येतो, म्हणून या सापाला तस्कर सांगतात. हे साप चार ते पाच फुटाचे नर मादा असून त्यांना जंगलात सोडण्यात आले आहे, अशी माहिती सर्पमित्र आकाश प्रकाश गोहिल यांनी दिली.
माउंटेन ट्रिंकेट है एक फाइव फीट और एक फोर फीट के आसपास है, नॉन वेनेमस। आज सुबह करीब आठ बजे के आसपास एमआईडीसी में चिखलोली डैम के वहाँ पे एमआईडीसी कंपनी में एक फ्लाई के पीछे जाके बैठे हुए थे ये दोनों सांप। और ये नॉन नॉन वेनेमस होता है और इसको इंग्लिश में माउंटेन ट्रिंकेट कहा जाता है।
Bureau report, Takshashila Express, Ambernath.